युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांचा नाशिक दौरा, युवा विजय महाराष्ट्र दौऱ्यात उत्साहात सहभाग. युवासेना युवा विजय महाराष्ट्र दौऱ्यानिमित्त युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी नाशिक महानगर दौरा केला. या दौऱ्यात शिवसेना शिंदे गटात नव्याने प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचे स्वागत करण्यात आले. युवासेना जिल्हा चिटणीस आदित्य बोरसे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या प्रवेश सोहळ्यात अनेक नव्या सदस्यांनी पक्षात प्रवेश केला. दौऱ्याच्या प्रारंभी पंपिंग स्टेशन रोड, जुना गंगापूर नाका येथे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानास त्यांनी भेट दिली. यानंतर कोडिंग बूट कॅम्प वर्कशॉप या विशेष कार्यक्रमात त्यांनी हजेरी लावली. यावेळी शिवसेना उपनेते अजयदादा बोरस्ते, उमेश चव्हाण तसेच युवासेनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान युवा पिढीच्या सशक्तीकरणासाठी डिजिटल कौशल्ये आत्मसात करणे किती महत्त्वाचे आहे यावर मार्गदर्शन करण्यात आले. तसेच युवासेनेच्या आगामी उपक्रमांबाबत सविस्तर चर्चा झाली. युवासेना जिल्हा चिटणीस आदित्य बोरस्ते त्यांनी युवासेनेच्या कार्याचा आढावा घेत तरुणांशी संघटनेशी जोडावे आणि विकासात्मक उपक्रमांमध्ये सहभाग घ्यावा असे आवाहन केले. उपस्थित पदाधिकाऱ्यांनीही युवासेनेच्या कार्याची प्रशंसा केली. या दौऱ्याच्या माध्यमातून नाशिकमध्ये युवासेनेच्या कार्यकर्त्यांचा उत्साह आणि संघटनात्मक बळ दिसून आले.
शिक्षणामध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान विकसित होत आहे. रोबोटिक असेल, कोडिंग असेल, AI असेल आणि आपल्या नाशिकच्या युवकांना हे सगळं कळालं पाहिजे, समजलं पाहिजे. याचं किमान ज्याला आपण म्हणतो की एक प्रायमरी नॉलेज व्हावं, या दृष्टीनं युवा सेनेच्या वतीनं 3 दिवसांचा ही कार्यशाळा आयोजित केली आहे. आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे स्मृती स्मारकामध्ये होते, याचा मला जास्त आनंद आहे, कारण बाळासाहेबांना कायम वाटायचं की आपला तरुण हा स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे. या कोडिंगमुळे एकतर ही सगळी मुलांना जॉब मिळू शकतो, ते स्वतःच्या पायावर उभं राहू शकतात, स्वतःचा स्टार्टअप उभा करू शकतात. मला असं वाटतं की आदित्य बोरस्ते आणि सर्व युवा सैनिक यांनी हा जो एक उपक्रम केला आहे हा अत्यंत स्तुत्य आहे. त्याला माझ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
युवा वर्गासाठी खूप वेगवेगळ्या स्कीम राबवल्या आणि त्यांचा आता परवा जाहीर सभाही होते आभाराची, तर काय युवांना तुम्ही आवाहन करा?
नाही, मी एवढंच सांगेन की आज उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणून ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी 2.5 वर्षामध्ये या महाराष्ट्राला एक अतिशय प्रगतिशील महाराष्ट्र करून दाखवलेला आहे. 2.5 वर्षामध्ये कॉमन मॅन म्हणून स्वतःची एक ओळख निर्माण केलेली आहे आणि आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीची सरकार आलेली आहे. अशा एकनाथ शिंदे साहेबांची आता परवाच्या दिवशी या नाशिकमध्ये सभा आहे. बघा, शेवटी आज निवडणुका जरी झाल्या असतील, परंतु निवडणुकांमध्ये लोकांनी भरभरून जो प्रतिसाद आमच्या या महायुतीला दिलेला आहे, त्या मतदारांचे आभार व्यक्त करण्यासाठी खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी येत आहेत. अनेक जिल्ह्यांमध्ये ते भेट देत आहेत. आणि नक्कीच मी सर्व युवकांनाही सांगेन की ज्या मुख्यमंत्रीच्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या सर्व युवकांना सांभाळून घेतलं, आता येणाऱ्या काळामध्ये आपली ती वेळ आलेली आहे की आपल्याला आता उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांना पूर्ण सहकार्य करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा शिंदे सरकार या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
बर.
युवा सेनेमार्फत आम्ही 3 दिवसीय कार्यशाळा बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान, गंगापूर रोड येथे घेत आहोत. ह्या कार्यशाळेचा उद्देश एवढाच आहे की मुलांना आज जे मुलं आज बेरोजगार आहे किंवा जे मुलं आज आयटीचं क्षेत्र, आयटीचं कुठल्या कुठल्या विविध प्रकारचे कोर्स करून आज त्यांच्या हाताला काही काम नाही आहे किंवा त्यांना एक कामाची गरज आहे, अशा मुलांसाठी आम्ही एक 3 दिवसीय वर्कशॉप इथे घेत आहोत. यामध्ये आम्ही त्यांना वेबसाईट डिझायनिंगपासून वेगवेगळ्या ॲप्स बनवणं व त्या ॲप्सला संबंधित ज्या लँग्वेजेस आजकाल म्हणजे मुलांना उपयोगात येतात, या लँग्वेजचं ट्रेनिंग आम्ही इथं युवा सेनेच्या मार्फत देत आहोत. आणि आमचा उद्देश एवढाच आहे की जास्तीत जास्त युवकांनी ह्या कार्यशाळेचा लाभ घ्यावा आणि स्वतःच्या पायावर त्यांचं एक स्टार्टअप या निमित्ताने त्यांना उभं करता येईल, असा आमचा एक प्रयत्न आहे. आणि साधारणतः ह्या वर्कशॉपसाठी 175 मुलांनी नाव नोंदणी केलेली आहे नाशिकच्या विविध महाविद्यालयातनं आणि असेच वर्कशॉप आम्ही इथून पुढच्या काळात देखील युवासेनेमार्फत राबवत राहू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.